अमरावतीकर जनतेला एकच विनंती आहे, आजपर्यंत आपण सगळ्यांनी मतदान करत असताना आपल्या प्रभागात कोण चांगला कार्यकर्ता आहे हे पाहून मतदान केलेलं आहे. परंतु या निवडणुकीमध्ये सगळ्यांना माझी ही विनंती राहणार आहे की ज्या उमेदवारांजवळ फक्त प्रभागच नव्हे तर संपूर्ण अमरावती महानगरपालिकेचा क्षेत्र कसं असावं, ज्याचा हा व्यापक दृष्टिकोन असेल, कमीत कमी त्याच्या पाठीशी आपली ताकद उभी केली पाहिजे. असा व्यापक दृष्टिकोन घेऊन चालणारा उमेदवार नसला तर संपूर्ण प्रभागाचं काय चित्र कसं बदलणार आहे, या प्रकारचा उमेदवार आपण निवडावं. हा अमुक जातीचा, तो तमुक जातीचा, तो माझ्या समाजाचा, तो परक्या समाजाचा, हा हिंदी भाषिक, तो मराठी भाषिक, या लफड्यात न पडता 5 वर्षासाठी आपण आपला प्रतिनिधी महानगरपालिकेत पाठवणार आहोत आणि त्यामुळे आपण आपला उमेदवार निवडत असताना फक्त आणि फक्त लोकसेवा करणारा उमेदवार निवडलं पाहिजे. पैशाचे आमिष दाखवून किंवा इतर आमिष दाखवून जो उमेदवार आपल्याकडे येत असेल, समजायचा भविष्यात तो 100% आपल्याशी धोका करणार आहे. आणि म्हणून जो कार्यकर्ता आहे आणि ज्याच्या डोक्यामध्ये अमरावतीचा विकास हा विचार आहे, त्याच्या पाठीशी मतदात्यांनी उभं राहावं, अशी विनंती अमरावतीकर जनतेला, अमरावतीच्या मतदात्यांना मी करीत आहे. धन्यवाद. जय श्रीराम.